तिच्यामुळे ह्या नारायणगावाला आणि त्या नावाला उत्तेजन मिळलं आहे. आणि दरवर्षी काही लोकांचा समज झाला होता की सरपंच साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी कार्यक्रम मंगलताई करणार नाही. मी कुणापाशी असे काही बोलले नाही. माझ्या जीवा जीव आहे तोपर्यंत मी नारायणगाव करणार, जीवा जीव आहे तोपर्यंत करणार. आणि माझ्या नंतर माझी मुलं देखील तुमच्या पायाचं दर्शन घेण्याकरता, तुमची सेवा करण्याकरता, ग्रामस्थ लोकांची सेवा करण्याकरता करणारच आहे. परंतु काही लोकांना गैरसमज होतो आणि त्यातूनही वर्षात मी एकदा ह्या नारायणगावला येते, पण सर्व ग्रामस्थ लोक, कार्यकर्ते, यात्रा कमिटी सगळ्यांची नावं काय माहित नाही. आपले किरण साहेब, अजून सरपंच साहेब, सर्वांची मी नावं काय एवढी मला माहित नसल्यामुळं सर्वांचे मी आभार मानते. या ठिकाणी प्रत्येक कलावंत या ठिकाणी येतो, त्या कलावंता तुम्ही सत्कार करता, सहकार्य करता, याबद्दल नारायणगाव पंढरी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाही, अख्ख्या देशामध्ये गाजलेली आहे. आणि मला देखील सकाळी आमच्या गाड्या आल्यापासून सकाळपासून सगळे ग्रामस्थ लोक, कार्यकर्ते आम्हा कलावंताला पुष्कळ सहकार्य केले आहे, त्यांचे देखील मी आभार मानते. आणि एक दोन मिनिटं मी तुम्हाला, म्हणजे तुम्ही बोलत असाल तर की काल मा-, माझ्या बहिणीने थोडं लेक्चर दिलं होतं, पण ती थोड्या अज्ञान अज्ञान असल्यामुळं ती काहीतरी भाडा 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 बोलून गेली. परंतु माझी पण विनंती आहे की थोडं माझ्या आता सरपंच साहेबांनी सांगितलं की आईचा पुतळा मी स्टँडला बसवणार आहे, पण तोपर्यंत तोपर्यंत निदान आईचे जे पुढचे जे काय आहेत ना, म्हणजे झाकलेले आहे ना, ते नारायणगावची यात्रा म्हटल्यानंतर विठाबाईची नारायणगावची यात्रा म्हणतात, पहिले ना माझ्या आईचं घेतात. फक्त माझी विनंती आहे आपल्या ग्रामस्थ लोकांना की जे पुढं काय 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 लावले, काय म्हणतात फ्लॅश वगैरे लावले वाटतं, ते सगळं काढावा एवढी माझी विनंती आहे. आणि ज्या टायमाला तुम्ही पुतळा स्टँडवर बसवताना याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानाल की मरेपर्यंत तुमचे आभार मानणार. माझ्या आई बोलत तुम्ही मला जर एवढा आधार दिला की इथून पुतळा करणार म्हणजे पुतळा बांधणार म्हणजे बांधणार, याबद्दल मला धन्यवाद मी तुम्हाला देते. आणि इथनं पुढे दोन शब्द मी आवडते, आता तुम्ही जरा बोला.